एका पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं, आम्हाला निवडून द्या, मी प्रत्येक घरातल्या एका व्यक्तीला सरकारमध्ये नोकरी देईन. अरे पठ्या, प्रत्येकाला असे वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासन देतात वेगवेगळी लोक. अलीकडं मीडियाचं माझ्यावर फारच प्रेम चढलंय. काही झालं की ते अजित पवार त्यांना आठवतो. त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. गेले 35 वर्ष काम करत असताना मला माझ्यावर अनेक आरोप झाले, परंतु मी डगमगलो नाही, कारण मला माहिती होतं मी कुणाचा 5 पैशाचा देखील मिंदा नाही. मी परभणीमध्ये देखील अनेक कार्यकर्त्यांना त्या काळामध्ये मदत करण्याचं काम केलेलं आहे, अनेकांना उभं करण्याचं काम केलेलं आहे, अनेकांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. जे आपण करू शकतो ते आपण बोलतो. मित्रांनो, एकंदरीतच मी आज जिंतूरवासियांना सांगतो, आमच्या साबिया भाभी आणि त्यांच्याबरोबरची टीम एकट्या दुकट्याला निवडून देऊन चालत नाही. मला आठवत आहे, एकदा लातूरला विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना जनार्दन वाघमारे, तुम्हालाही आठवत असेल, ते नगराध्यक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाचे निवडून आले, परंतु खालची सगळी टीम दुसऱ्या पक्षाची निवडून आली. काम होणार कसं? आज मी पिंपरी चिंचवडमध्ये देखील परभणीचे, जिंतूरचे विजयला माहितीये, राजेशला माहितीये, आमच्या सुरेश भैयाला माहितीये की अनेक लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये, माझ्या पुण्यामध्ये आलेले आलेत की नाही? ठीक आहे, तिथं काम मिळतंय म्हणून आले, तो तुमचा अधिकार आहे, तो तुमचा हक्क आहे, तो संविधानाने तुम्हाला दिला, बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिला, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि तिथं आल्यानंतर देखील आम्ही सगळेजण गुण्यागोविंदाने राहतो. आज पिंपरी चिंचवड पण 25 वर्ष माझ्या ताब्यात होतं, त्यावेळेस माझ्या नेतृत्वाखालचे तिथं सगळे पदाधिकारी व्हायचे. त्या शहराचा चेहरामोहरा मी बदललाय, बारामतीचा शहराचा चेहरामोहरा मी बदललाय. मी काम करून दाखवतो. मी सकाळी 6 वाजता उठून कामाला सुरुवात करतो. आता 6ला उजाडत नाही म्हणून 6:30ला सुरुवात करतो, कारण अंधारात काय करू, त्याच्यावर दिवस तरी जरा उजाडला पाहिजे. मित्रांनो, ही माझी कामाची पद्धत आहे. आज नाही, मी सतत त्या पद्धतीने करत आलेलो आहे. त्याच्यामुळे लाखाच्या मताधिक्याने 8-8 वेळेला बारामतीकर मला निवडून देतात, हे देखील आपण नाकारू शकत नाही. त्याच्यामध्ये 10 लोक, 9, 8 लोक परवा बिनविरोध बारामतीचे आमचे निवडून आले. आमची एकूण मला वाटतं 42ची बॉडी आहे, तुमची जशी मला वाटतं 26ची बॉडी आहे, तशी तिथं 42ची बॉडी आहे. मित्रांनो, कामाच्या माग तुम्ही त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आम्ही सरकारमध्ये, आज आमचं सरकार अजून 4 वर्ष चालणार आहे, महायुतीचं सरकार. त्या सरकारमध्ये आम्ही वेगवेगळ्या राज्यातल्या भागाला मदत करू शकतो विकास कामाला. केंद्राचा निधी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी आणू शकतो. केंद्राच्या पण खूप योजना आहेत. गोरगरिबांना जे भूमिहीन आहेत त्यांच्याकरता घरा बांधणीचा कार्यक्रम आहे, त्याला घराला पैसे केंद्र सरकार देतं, राज्य सरकार त्याच्यामध्ये काही निधी देतं. या योजना नुसत्या भाषणात बोलून चालणार नाही, त्या आपल्या इथं आल्या पाहिजे, त्या इथं राबवल्या गेल्या पाहिजे. मगाशी बोलत असताना मला वाटतं प्रेक्षकांनी सांगितलं की काय काय मागच्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांनी विजय भांबळेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. अजूनही विजयनी जाता जाता सांगितलं की दादा, आम्हाला पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये 2 शादीखाने अजून पाहिजे. साहजिकच आहे, माझ्या जिंतूरची लोकसंख्या साधारण मतदारांची 45,000 आहे, मतदारसंख्या, लोकसंख्या 60,000 आहे. 55% माझा अल्पसंख्याक समाज आहे, 45% माझा SC, माझा ST, माझा OBC, माझा सर्वसाधारण हा सगळा समाज गुण्यागोविंदाने माझ्या जिंतूरमध्ये त्या ठिकाणी राहतोय. ही परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या पूर्वीच्या वडीलधाऱ्यांचं योगदान आहे, ते आपण विसरता कामा नये. आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जात असताना जसं 2 शादीखाने पाहिजेत, एक चांगल्या पद्धतीचं नाट्यगृह पाहिजे, कारण सांस्कृतिक वारसा हा पण आपण जतन केला पाहिजे. इथल्या पण काही लोकांच्या अंगामध्ये कला आहे, मुलांच्या आहेत, मुलींच्या आहेत, त्याला वाव दिला पाहिजे. काही रोज काम केल्यानंतर कधीतरी काही नाट्यगृहामध्ये जाऊन काही नाटकं बघता आली पाहिजे, काही तिथं कार्यक्रम घेता आले पाहिजे. त्याच्यामध्ये एक चांगलं मंगल कार्यालयाचा उल्लेख विजयने आपल्या भाषणामध्ये केला. वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या करता मंगल कार्यालय ते उपयोगी पडणार आहे. समाजातल्या सर्व घटकांच्यासाठी ते आहे. आम्ही एक कुठला समाज डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, आम्ही हा सगळा समाज डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो आणि कुणालाही वेगळी वागणूक देत नाही. सगळ्यांना संविधानाने जे सांगितलंय आणि घटनेने जो अधिकार दिलाय त्या पद्धतीने आम्ही वागवत असतो. मित्रांनो, अलीकडे काहीतरी खोट्या केसेस लावायचं चाललेलं आहे. काही संस्थांचे कर्मचारी काहींच्या घरी जाऊन माहिती घेत आहेत, तुम्ही किती इथं किती राहताय, बाहेर किती गेलाय, अमकं काय तमकं काय, काय त्यांना खाजगी वेगवेगळ्या संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी जायचं काय कारण? आचारसंहिता येत आहे ना, निवडणूक अधिकाऱ्याला दिसत नाही का?
असं कसं चालेल? शेवटी सगळ्याला न्याय सारखा, कुणाचीच बाजू घेऊ नका, आमची पण घेऊ नका, त्यांची पण घेऊ नका आणि तिसऱ्यांची पण घेऊ नका. त्या तिसऱ्यांनी तर डोकं चालवलंय. आमच्या साबिया भाभीची मतं बाजूला जाण्याच्या करता एकाला मध्ये उभा केलाय. अल्पसंख्याक समाजाला मला आव्हान करायचं आहे, हे निव्वळ कुठंतरी आपल्याला अडचण निर्माण करण्याच्या करता केलेलं आहे. त्या पट्ट्याचं तर डिपॉझिटच जप्त करून टाका, त्याला दाखवा समाज साबिया भाभीच्या मागे उभा आहे, जिंतूरकर साबिया भाभीच्या मागे उभे आहेत. हे तुम्हाला दाखवायचं, हे तुमच्या हातात आहे, हे अजित पवारच्या हातात नाही. अजित पवार सांगेल, पण बटन दाबायचं तुमच्या प्रत्येकाचा अधिकार आहे. आणि तुम्ही शांतपणे विचार करा. दुसरी पण लोक येतील, वेगवेगळी भूमिका मांडतील, परंतु मी पुन्हा सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी शब्द फिरवत नाही. मागच्या वेळेस असंच माझ्या परभणीमध्ये मी ठरवलेलं होतं की राजेश विटेकरला उमेदवारी द्यायची, परंतु काही कारणानिमित्तानं आम्हाला युतीमध्ये त्याला थांबवावं लागलं आणि सांगावं लागलं की बाबा तिथं आपण महादेव जानकरांना देऊ, कारण तोही समाज आपलाच आहे, आपल्याला भेदभाव करून चालत नाही. सर्व धर्म समभाव, सेक्युलर विचारधारा, आणि त्या पद्धतीनं राजेशला थांबवलं. पण त्याला सांगितलं, तू थांबला ना तुला मी आमदार करीन. करून दाखवलं की नाही आमदार? करून दाखवलं की नाही? त्याच्यानंतर त्याचा राजीनामा घेतला. मला अजून एक आमदार करायची संधी मिळाली. विधान परिषदेमध्ये एक देखील अल्पसंख्याक आमदार नाहीये. मी इद्रिस नायकवडीला आमदार केलं, जाऊन विचारा इद्रिस नायकवडीला. आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. मी भाषणात बोलत नाही, मी कृती देखील करून दाखवतोय. आता सगळे कॅमेरे माझ्यावर लागलेले की दादा काय सांगतोय, काय बोलतोय, निधीच्या बद्दल काय बोलतोय, त्याबद्दल मी एवढंच सांगतो, विकास कामाला मी तुमच्या पाठीशी उभा राहील. आता ह्याच्यात तर काय अडचण नाही. आता ह्याच्यात पुन्हा दादा असं बोलला, दादा तसं बोलला, काय बोलला, अरे विकासाचं बघा ना, हे काय बोललाय, ती काय बोललाय, हे करण्याच्या पेक्षा आम्ही पण आचारसंहितेचा भंग होईल अशा पद्धतीचं वक्तव्य करता कामा नये, हे आम्हालाही कळतंय. परंतु जो माणूस काम करतो तोच माणूस चुकतो आणि ती चूक लक्षात आल्यानंतर दुरुस्त करून आपल्यालाही मराठी भाषा बोलावी तशी बोलली जाते, अर्थ काढावा तसा काढला जातो. परंतु मी माझ्या जिंतूरकरांना सांगेन, बाबांनो, उद्याच्या काळामध्ये 26 उमेदवार तुमच्या पुढे उभे केलेले आहेत आणि ते 26 उमेदवार तुमच्या विश्वासाला साबिया भाभी सहित सगळे पात्र राहतील, त्याच्यामध्ये कुठं ते चूक करणार नाही आणि त्यांच्या पाठीशी मी देखील उभा राहील. मी तुम्हाला वारंवार सोडणार नाही. एक पण गोष्ट मला या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायची, मित्रांनो, एकंदरीतच सगळं हे काम करत असताना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की काही झालं तरी देखील मला या निमित्तानं आमचा सहकाऱ्यांचे वेगवेगळ्यांचे आभार मानले पाहिजेत. विशेषतः एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आमचा विजयचा भाऊ जिंतूरचा माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे यांचं मी विशेष कौतुक करीन, कारण पक्षासाठी फक्त विजय भांबळे आणि पक्षाने सांगितल्यानंतर नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी असताना देखील त्यांनी आपली उमेदवारी मोठ्या मनाने पक्षाकरता, जिंतूर करता मागे घेतली. आणि पक्षनिष्ठा काय असते याचं जिवंत उदाहरण तो आमचा बाळासाहेब त्या ठिकाणी आहे. आणि नेत्यांनी सांगितलेला शब्द त्यांनी खाली पडू दिलेला नाहीये. वैयक्तिक इच्छा बाजूला त्यांनी ठेवली आणि पक्षहिताला प्राधान्य दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशाच निष्ठावान बांधिलकी जपणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देत असतो. तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गरज आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी बाळासाहेबांचं देखील मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या साबिया बाबींना शहराच्या विकासाची उत्तम जाण आहे. त्यांना एकदम घरातनं बाहेर आणलं आणि उमेदवारी दिली असं नाही झालेलं, त्यांना अनुभव आहे. हे गोष्ट पण आपण त्या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. माजी आमदार विजय भांबळे साहेबांचा भक्कम पाठबळ त्यांना आहे आणि जिंतूरचा विकास त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची बाकीची 25ची जी बरोबर टीम आहे त्यांच्या बरोबर चांगल्या पद्धतीने ते करतील याबद्दल मला स्वतःला खात्री आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस जी वेगवेगळी कामं झाली त्याचा उल्लेख आमच्या विजयनी केलेला आहे, त्याच्यावर मी त्याच्याबद्दल सांगत नाही. परंतु जिंतूर शहरातले रस्ते, जिंतूर शहर वाढत असताना त्या भागातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न, विजेच्या संदर्भातला प्रश्न, शिक्षणाच्या बद्दलचा प्रश्न, कारण प्रत्येकाच्या मुलाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि या मूलभूत सुविधांचं बळकटीकरण करणं हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रथम ध्येय आहे. भुयारी गटर योजना, घनकचरा व्यवस्थापन, रस्ते रुंदीकरण आणि रस्त्यांची सुधारणा ही कामं प्राधान्याने घेण्यात येतील. मित्रांनो, मी बारामतीमध्ये देखील, आमची बारामती पूर्वी भीमथडीत नाव होतं, रस्ते रुंद करत असताना कुणालाही वाऱ्यावर सोडलं नाही. एखाद्याचं काही अतिक्रमण आलं तर ते काढलं, पण त्याला पर्यायी व्यवस्था करून दिली. आजही बारामतीमध्ये जावा किंवा पिंपरी चिंचवडमध्ये जावा, जुना पुणे मुंबई रस्ता करत असताना मी तो 8 पदरी केला. काही काहींची घरं मला बाजूला करावी लागली, पण त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. त्यांना पर्यायी व्यवस्था केली. आम्हालाही कळतं, कारण तेही आमचेच बांधव आहेत, त्याही आमच्याच लाडक्या बहिणी आहेत, त्यांना वाऱ्यावर सोडून कसं चालेल? हे राज्य सर्वांचं आहे, एकट्या दुकट्याचं नाहीये. आणि त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं आम्हाला या पुढं जायचं आहे. जिंतूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी आम्ही ठोस योजना घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत. शहराच्या सांस्कृतिक बळकटी करण्याच्यासाठी म्हणूनच नाट्यगृह उभा करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हिंदू समाजाच्या करता मंगल कार्यालय किंवा माझ्या मुस्लिम अल्पसंख्याक बांधवांच्या करता अजून काही शादीखाने, अल्पसंख्याक शाळा, त्याच्यामध्ये अवकाफ खाता आमच्याकडेच आहे, आमचा माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीचा, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभाग आपल्याकडेच आहे, माणिकराव कोकाटे यांच्याकडे. त्यांना आम्ही सांगू, आम्ही गेलो होतो साबिया भाभीच्या प्रचाराला, तिथं सुरेश भैया होता, तिथं त्या ठिकाणी राजेश होता, विजय होता, बाकीची जनता होती आणि मी त्यांना शब्द दिलेला आहे. आणि त्या पद्धतीनं आपल्याला मार्ग काढायचा आहे. मार्ग काढणं तर आपल्या हातात आहे ना, त्याच्यातून कसं पुढे जायचं. बरं, आम्ही आज पहिल्यांदा करत नाही, आम्ही 35 वर्ष हेच करतोय आणि आम्ही आमच्या भागात करून दाखवलेलं आहे आणि त्याचं कौतुक महाराष्ट्र करतोय. परंतु आमच्या पुरतं करून चालणार नाही, सर्वांच्या करता केलं पाहिजे. म्हणून सकाळची वेळ मगाशी मला वाटतं सुरेश भैया म्हटले, कारण मला दिवसाला 4-5 सभा कराव्या लागतात, सगळ्यांना संध्याकाळची वेळ देणं शक्य नाही आणि म्हणून थोडंसं त्यांना मी सांगितलं, त्यांनी पण त्या ठिकाणी ऐकलं. आता राहिलेल्या दिवसात वेगवेगळ्या गोष्टी इथं घडवण्याचा प्रयत्न केला जाईल. भांडणाला सुरुवात तर झालेलीच आहे, काही जण आचारसंहितेचा भंग करतायत, आपल्याकडनं चूक होऊन देऊ नका. तुम्ही कुणी पण कायदा हातात घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या उमेदवारांच्या समर्थकांनी, माझ्या सहकारी मित्रांनी करता कामा नये. त्यांनी काही केलं तर मला सांगा, राजेशला सांगा, विजयला सांगा, सुरेश भैयाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्याच्यातनं मार्ग काढू. कारण निवडणूक प्रचार हा खुल्या वातावरणात झाला पाहिजे. कायदा सुव्यवस्था चांगली राखणं हे पोलीस खात्याची जबाबदारी, त्याकरता राज्य सरकारने त्यांना नेमलेलं आहे. कुणाच्याही दबावाखाली काम करायचं नाही, कारण आता आचारसंहिता आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये अधिकारी वर्गांनी जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणेच वागायचं असतं आणि तशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी वागलं पाहिजे, ही पण माफक अपेक्षा मी या निमित्तानं करीन. जिंतूर शहराला नेहमीच एक धर्मनिरपेक्ष अशा प्रकारचा चेहरा हवा आहे आणि मागही तुम्ही देत आलेला आहे. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यंदा पण सर्व समाजाला सोबत घेऊन चालणाऱ्या आणि शहराला एक संघ ठेवणाऱ्या ह्या 26 उमेदवारांना संधी दिलेली आहे आणि त्याच्यातून आमच्या साबिया भाभी हे कपिल फारुकी यांना इथं आपण नगराध्यक्ष करण्याच्या करता मला त्यांची पावलं पावली आठवण येते. सतत मी इकडं असताना किंवा मी मराठवाड्यात आलो, मी मुंबईत असताना ते तिथं आले तर कपिल फारुकी माझ्या अवतीभोवती असायचे, माझ्याकडनं काम करून घ्यायचे, माझ्याकडनं हक्कानी दादा हे झालं पाहिजे अशा पद्धतीने सांगायचे. ही निवडणूक जिंतूरकरांनो फक्त सत्ता मिळवण्याच्या करता नाही, तर ही निवडणूक स्वर्गीय कपिल फारुकी यांच्यासारख्या सच्च्या कार्यकर्त्याला खरी श्रद्धांजली देण्याची वेळ आहे. कपिल फारुकींनी आयुष्यभर त्याचे काही दाखले माझ्या विजयनी दिलेले, सर्व समाज घटकांच्या करता त्यांनी काम केलेले आहे. त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला पुढे नेण्याच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबातील उमेदवाराला म्हणजेच साबिया भाभीला निवडून आणणं ही जिंतूरकरांची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीची आठवण करण्याच्या करता मी तुमच्याकडे आज आवर्जून सकाळी सकाळी आलेलो आहे. मला मोकळ्या हाताने माघारी पाठवू नका, तुम्ही मला भरभरून द्या. तुम्ही मला माझ्या उमेदवारांना 26च्या 26 एकतर्फी विजय मिळवून द्या. तुम्ही जेवढ्या जबाबदारी, जेवढा मतांचा बोजा, जेवढे जास्त सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्याल तेवढी माझी जबाबदारी वाढणार आहे, माझ्या बाकीच्या सहकारी मित्रांची जबाबदारी वाढणार आहे. विजय भांबळे आणि कपिल फारुकी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक सत्ता किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा नगराध्यक्ष असताना ज्या पद्धतीने विकास कामं झाली, मागील 3 ते 4 वर्षापासून नगर परिषदामध्ये निवडणूकच झाली नाही, प्रशासकाला आणि त्याच्यामुळं जिंतूरच्या कारभाराची जी काही अवस्था आहे नगर परिषदेची ती वाईट झालेली आहे. शहराचं हे चित्र तुम्हाला मला बदलायचं आहे. हे बदलायचं म्हटल्यानंतर आपल्याला कष्ट घ्यावे लागतील, आपल्याला मेहनत घ्यावी लागतील, आपल्याला विकास करण्याच्या करता वेगवेगळे प्रयत्न करावे लागतील, त्याकरता वेगवेगळ्या योजना याची सांगड आपल्याला घालावी लागेल. आणि त्याच्यामुळं मी माझ्या जिंतूरच्या तमाम नागरिकांना तुमचं काही भावकीचं, काही गावातले वाद, आमचे व्यापारी बंधू असतील, आमचे इतर घटकातले माझे सहकारी असतील, माझे छोटे व्यवसायधारक असतील, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळची जी चूल पेटवता येते ते माझा गरीब माणूस असेल, त्या सगळ्यांना मला सांगायचंय, लाडकी बहीण योजना मागच्या निवडणुकीच्या काळात आम्ही तुम्हाला दिलेली आहे. त्या लाडक्या बहिणींना व्यवस्थितपणे कशा पद्धतीनं त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा ठेवता येईल याबद्दल आम्ही सगळेजण काम करतोय. हे काम आम्हाला पुढेही सातत्याने त्या ठिकाणी चालू ठेवायचं आहे. परंतु हे चालू ठेवण्याच्या करता तुमच्या हातामध्ये बटन दाबायचं आहे आणि ते बटन आपण सगळ्यांनी अतिशय व्यवस्थितपणे उद्याच्या 2 तारखेला आमच्या घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबलं पाहिजे अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर जिंतूर हा डोंगराळ आणि दुर्गम अशा प्रकारचा भाग आहे. या परिसराला विकासाच्या मार्गावर आणायचं असेल तर जाती जाती धर्माधर्मात एकजूट असली पाहिजे. सर्वांनी मिळून एकजुटीनं विकासाच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि या मधल्या 3-4 महिन्याच्या काळामध्ये विकासाचा जो बॅकलॉग वाढलेला आहे तो विकासाचा बॅकलॉग हा आपल्याला भरून काढायला तो आम्ही कुठलाही वेळ लागून देणार नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र म्हणजेच गाव खेड्याचा विकास, म्हणजेच नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीचा विकास आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक बळकट करणं, चांगल्या लोकांच्या हातामध्ये सूत्र त्या ठिकाणी देणं, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ध्येय धोरण आहे. आणि म्हणून घड्याळाला मतदान करा अशा पद्धतीचं आवाहन करण्याच्या करता मी इथं आलेलो आहे. जिंतूर येथे सध्या कनिष्ठ स्तराचं न्यायालय आहे. आपण वरिष्ठ स्तर न्यायालय म्हणजेच ॲडिशनल डिस्ट्रिक्ट कोर्ट यासाठी प्रयत्न करतोय. हा प्रस्ताव तयार आहे. त्याच्यामध्ये देखील सरकार सकारात्मक आहे. राज्यात कुठेही अशा प्रकारचे जे महत्त्वाच्या बाबी असतात त्या करण्याच्या करता आम्ही कुठं कमी पडत नाही, हाही विश्वास मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या सभेच्या निमित्तानं देतो. आणि आता दादा शरीफ चौकामध्ये जे काही मी सांगितलेलं आहे, राहिलेल्या दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतील. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना सांगणं आहे की कुठेही कुठल्या समाजाला.